चरित्रम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसां महापातकनाशनम. जन्म जन्म मुनी जतन कराई अंत राम कै आवत नाही. जासु नाम बल संकर कासी देत सबई समगती अविनाशी. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजींचं आर्ष काव्य आद्य काव्य म्हणून ज्या ज्या ऋषीमुनी महात्म्यांनी वर्णन केलंय त्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजींच्या जीवन चारित्र्यावर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये वाचाळवीरांची वाचा नको त्या भाषेमध्ये बरडायला लागलेली. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या संस्कृती प्रधान या परंपरेमध्ये या असभ्य असंस्कृतीचे अर्वाच्य वचन करणारे लोक नेमके येतात कुठून? आधी सुषमाताई झाल्या, नंतर कोणाला तरी राम मंदिराचं निमंत्रण मिळालं नाही, मी मंदिरात जातच नाही, मला रामायण मान्यच नाही, मला महाभारत मान्यच नाही. आता काल मुंब्र्यामधून जितुद्दीनांनी पुन्हा उद्गार काढले की त्यांचं स्पष्ट मत आहे की राम बहुजनांचे आहेत. मुळात देव हा कधी बहुजनांचा आहे, क्षत्रियांचा आहे, वैश्यांचा आहे, शूद्रांचा आहे. अरे बाबा, देवाच्या बाबतीत असं कधी बोलायचं नसतं. जितेंद्र आव्हाड सांगतायत की मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र बहुजनांचे, हे आता रामाचे वंशज झाले. मग राम प्रभूच्या वैवस्वत मनूच्या परंपरे येतात, त्या मनूला मात्र हा जितेंद्र आव्हाड मानत नाही. एकीकडे मनूला मानायचं नाही, दुसरीकडे त्या वैवस्वत मनूच्या परंपरेमध्ये रामाचा जन्म आहे म्हटलं की राम बहुजन आहेत. मुळात अभ्यासाची गरज कुणाला आहे? आज जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं की मी खेद व्यक्त करतो, लोकांना ज्ञानाची आणि भावनेची गरज आहे. एकदा जितेंद्र आव्हाडांचं ज्ञान आपण सगळ्यांनी पाहिलंच पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि वारकरी संप्रदायाचा एक पाईक म्हणून जितेंद्र आव्हाडांना आमचं नम्र आव्हान आहे की एकदा समोरासमोर या, एकदा तुमचा अभ्यास किती देवाच्या, देशाच्या, धर्माच्या संबंधाने पाहू तर देत, म्हणजे कळेल तुम्हाला काय असतं. तर मांस या शब्दाचा अर्थ काय काय होतो तुम्हाला भाषा प्रणाली माहिती आहे का? जितेंद्र आव्हाडांचं म्हणे मृग या शब्दाचा अर्थ काय होतो माहिती का? वाल्मिकी रामायणाचे जे दाखले आज जितेंद्र आव्हाड देत आहेत, त्यांनी वाल्मिकी रामायण या संस्कृत भाषेमध्ये संस्कृतचा अभ्यास जितेंद्र आव्हाडांचा आहे का? अरे बाबा, ती एक वनस्पती आहे, मांस ही एक वनस्पती, त्याला गजकंद म्हणतात, त्याला विकारी म्हणतात, ते अनेक प्रकारचे नावं आहे, भाषेनुसार त्याचे नावं बदलतात. मृग या शब्दाचा अर्थ सुद्धा वनस्पतीला धरून आहे. आता पुन्हा ते म्हणतील मग रामाने क्षत्रिय असताना मृगया केली नाही का? अरे रामायणामध्ये वाल्मिकजींच्या रामायणातले जसे तुला हे चार श्लोक दिसतात ना भल्याग्रस्ता, तसे अन्य सुद्धा श्लोक आहेत. आणि त्या अन्य श्लोकांमध्ये जी जी मृगया करताना जी हरणं मारली म्हणजे त्यांना मोक्ष दिला. मग मोक्ष दिला त्याचं कारण काय की ती हरणं पूर्वाश्रमीची योगभ्रष्ट होती आणि योगभ्रष्टतेतून ते ज्या त्या प्राणी योनीमध्ये गेलेले होते, रामाच्या हातून त्यांना मुक्ती मिळावी, मोक्ष मिळावा, हा त्याचा अर्थ आहे. कपिकुळ उद्धरिले, मुक्त केले राक्षसा.
पण आपण तर त्याच्याही पलीकडच्या राक्षस आहात की आपल्याला कळतच नाही मराठी वाङ्मय काय, आपल्याला कळतच नाही संत साहित्य काय, आपल्याला पुराण परंपरा माहिती नाही, आपल्याला शास्त्र परंपरा माहिती नाही, आपल्याला वाङ्मय परंपरा माहिती नाही. कुठंतरी काहीतरी कुणाचं घेऊन यायचं आणि करायचं. या वाचाळ वीरांना खऱ्या अर्थाने आता थरकाप उडालेला आहे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र 22 जानेवारीला अयोध्येमध्ये स्थानापन्न होत आहेत आणि हे सगळं पाहून या वाचाळ वीरांच्या पायाखालची माती मला वाटतं सरकलेली दिसते. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश राममय होतोय आणि ती राममयतेची भगवीमयता याच्या डोळ्यामध्ये खुपत असावी आणि यांच्या डोळ्यात ही भगवी विचारधारा खुपत असल्यामुळे मग प्रयोग काय? आपलं उपयोगी मूल्य तर शून्य आहे, मग उपद्रवी मूल्य तयार करू. बरं, एक वाक्य तर नाही. रोहितदादांनी सांगितलं की हे धर्म देव ज्याचे त्याचे आस्था आहे. आता हे म्हणतात की रोहितदादा लहान आहे, हे किती मोठे आहेत? यांचं म्हणणं रोहितदादाचा पहिला टर्म आहे, म्हणजे ज्याचे 3-4 टर्म झाले त्याने असं काही बोललं पाहिजे असा अर्थ आहे का? म्हणजे जितेंद्र आव्हाड पुन्हा पुन्हा आमदार होत आहेत म्हणजे यांना बोलण्याची मुभा आहे. या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांसारख्या वाचाळवीरांचे इथून पुढे या पद्धतीची वाचाळवीरता सहन केल्या जाणार नाही. आणि पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाडांना आव्हान आहे की अभ्यास अभ्यास जर असेल तर एकदा समोरासमोर आपण बसा, म्हणजे तुम्हाला कळेल वारकरी संप्रदायाच्या ग्रंथाची ताकद काय असते. आपल्या सगळ्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र विनंती करतो की अशा विषारी नांग्या वेळीच ठेचल्या गेल्या पाहिजे. जर या नांग्या ठेचल्या गेल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये देवाकरता, धर्माकरता, देशाकरता विघातक ठरतील. तेव्हा या नांगीला ठेचण्याकरता आणि समोरासमोर चर्चा करण्याकरता आम्ही कधी तयार आहोत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना जय श्रीराम, धन्यवाद.